Hello, हाय, नमस्कार. आज मस्तपैकी नानकटाईची recipe तुमच्याबरोबर शेअर करते. एकदम परफेक्ट अशी एक साईजमध्ये होणारी आणि तोंडात घातल्या घातल्या विरघळणारी आणि भरपूर दिवस टिकणारी नानकटाई कशी बनवायची ती आणि एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ही सगळी व्यवस्थित अशी recipe इथे दाखवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा. करूया सुरुवात. इथे मी घेतलेली आहे नानकटाईसाठी तूप. पहिलं तूप घेतलं ते असं घट्ट घ्यायचं आहे, पातळ तूप घ्यायचं नाही. जर पातळ असेल तर थोडंसं थोडा वेळ फ्रीजला ठेवा, पण असं घट्टसर तूप घ्यायचे म्हणजे आपलं परफेक्ट सगळं प्रमाण होऊ शकतं. आणि जर इथे तुम्हाला वाटलं की म्हणजे स्टेप बाय स्टेप सगळं सांगणारच आहे, पण मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, पण प्रत्येक गोष्ट जी सांगते ज्या पद्धतीने केलेली आहे तशा पद्धतीने फॉलो केलीत ना तर तुमची नानकटाई ही मस्त परफेक्ट मऊ अगदी होणार. इथे असं घट्ट तूप घ्यायचं आहे आणि तूप आता आपण थोडंसं आधी चमच्याने ना असं जरासं नरम करून घेऊया. अगदी की आपल्याला भरपूर नाही ढवळायचे, थोडंसं अगदी ढवळून घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये टाकायची आहे आपल्याला पिठी साखर. आता ज्या कपने आता आपण घेतलेलं आहे तेच कपचं सगळं मेजरमेंट घेतलं आहे. इथे मी 2 कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर आता डायरेक्ट एकदम ताजी मी आता बनवली होती मिक्सरला साखर बारीक करून, त्यामुळे मी डायरेक्ट टाकलेली आहे. जर तुमच्याकडे आधीपासून तयार असेल तर ती जरा चाळून घेतलीत ना तशी एकदम मस्त सुट्टी सुट्टी झाली पाहिजे. आता पिठी साखर आपण त्या तुपामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि ते तुम्ही एकतर हाताने पण फेटू शकता, तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर ब्लेंडरने सुद्धा फेटू शकता, पण शक्यतो हाताने केलं तर हाताच्या गरमीने एकमेकांमध्ये ते एकजीव लवकर होतं आणि मस्तपैकी पटकन होतं. अगदी 10 ते 15 मिनिटात पण लागत नाहीत आपल्याला फेटायला, अगदी मस्त एकजीव होतं. आता जो तुम्हाला कलर दिसतोय आणि फेटल्यानंतरचा कलर ह्याच्यामध्ये खूप फरक आहे आणि आपण जे फेटलेलं आहे ते आपलं बॅटर किती हलकं फुलकं झालं आहे हे कसं समजायचं ह्याचीसुद्धा मी ट्रिक दाखवलेली आहे. त्याच्यामुळे अजिबात स्किप न करता व्हिडिओ बघा आणि प्रत्येक स्टेप फॉलो करा. तुमची नानकटाई एकदम मऊ लुसलुशीत मस्तपैकी होईल. आता व्यवस्थित असं आधी सगळं आपण ते एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता हळूहळू ते आपण फेटायला सुरुवात करायची आहे. फेटायला म्हणजे नुसतं असं गोल गोल फिरवत राहायचं आणि हाताच्या गरमीने ते बरोबर तूप आणि पिठी साखर एकमेकांमध्ये एकजीव होते आणि ते मस्त एकदम मऊ अशी होत जाते आणि त्याचा कलर चेंज होत जातो. पहिला आपला थोडासा येल्लोइश कलर होता आणि आता जसं जसं ते एकजीव होत जाते तस तसं आता त्याचा कलर हा सफेद होत चाललेला आहे. तुम्ही बघू शकता असं किती मस्तपैकी अगदी व्यवस्थित ते त्याचा कलर चेंज होत चाललेला आहे ते. आणि तुमच्याकडे जर ब्लेंडर असेल, तुम्हाला त्याने करायचं असेल तर करू शकता, पण हाताने केलं ना की ते अजून पटकन होऊन जातं, असं मी माझ्या अनुभवावरनं सांगते तुम्हाला. अगदी की आपल्याला भरपूर जोरबीर काढायचा नाही आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये छोटासा असा गोळा टाकला आहे. तो गोळा डायरेक्ट खाली गेला, वरती आला नाही, म्हणजे अजून आपलं जे मिश्रण आहे ते हलकं झालेलं नाही आहे. अजून एक 5 मिनटं आपल्याला फेटायला पाहिजे.
त्याच्यामुळे परत एकदा आता मी ते 5 मिनिटासाठी फेटून घेतले आणि आता परत सेम चेक करायचं. आपण परत ते पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये परत थोडासा आता कण टाकून घ्यायचा. हे बघा आता इथे दाखवते मी. आणि आता बघा हा कसा अलगद वर आलेला आहे आणि आपला पहिला बघा कसा खालीच राहिलेला आहे. हा वरती आलाय म्हणजे आपला बॅटर हा तयार झालेला आहे. आता काय फेटायची गरज नाही आहे. अजून फेटलं तर मग त्याला पाणी सुटतं आणि साखर आणि तूप जरा वेगवेगळं होतं. आता आपण त्याच्यामध्ये प्रत्येक इंग्रेडियंट्स जे सुकं टाकायचं आहे ते सगळं चाळून घ्यायचं आहे. आता 2 कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपण त्याच्यामध्ये चाळून टाकायचा आहे. प्रत्येक गोष्ट अशी चाळून टाकली ना की त्याच्यामध्ये एक एअर जाते आणि त्याच्यानंतर ते मिश्रण आहे ना सगळं मस्तपैकी हलकं होतं. आता 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसनसुद्धा असं चाळून घ्यायचं आहे. डायरेक्ट टाकलं ना तर त्याच्यात असे बघा वरती अशा गुठळ्या गुठळ्या असतात, मग ते कधी-कधी फुटत नाहीत, आतमध्ये तशाच राहतात, मग ते खाताना मग ते चांगलं लागत नाही. त्याच्यामुळे पूर्ण गुठळी त्यातली काढून घ्यायची आहे. आता 1/4 कप म्हणजे पाव कप मी रवा घेतलेला आहे. रवाही आपण त्याच्यामध्ये, आणि रवा एकदम बारीकवाला घ्यायचा आहे. आता इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, पाव कप म्हणजे 1/4 कप. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. 1 टीस्पून बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता तुम्ही काय करायचं, कस्टर्ड पावडरच्या ऐवजी जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर टाका आणि थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकलं तरीसुद्धा चालेल. कारण कसं होतं की कस्टर्ड पावडरने फ्लेवर खूप छान येतो, म्हणून मी इथे कस्टर्ड पावडर टाकलेली आहे. जर तुम्हाला कस्टर्ड पावडर टाकायची नसेल तर इलायचीची पावडर टाका, थोडीशी नानकटाईला फ्लेवर अजून येण्यासाठी, किंवा व्हॅनिला इसेन्स टाकलं तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे सगळे सुकं मिश्रण ते आपल्या तुपाच्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला असा घट्ट चपातीसारखा गोळा बिळा काही करायचं नाही आहे, कारण का मी ज्या पद्धतीने nankatai बनवायला शिकवते ना त्या पद्धतीने तुम्ही जर केलं ना तर त्यासाठी तुम्हाला एवढा घट्ट गोळा बिळा करायची काहीही गरज लागणार नाही. फक्त आता तुम्ही मी सांगते तेवढ्या पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. ते पूर्ण असं सुकं मिश्रण त्या तुपामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता हे बघा, हे आपलं तुपामध्ये एकजीव झालेलं आहे. हे चेक कसं करायचं, तर आपण असं हे हाताने प्रेस करून बघायचं. हे व्यवस्थित असं होल्ड करतंय म्हणजे आपलं हे एकजीव झालेलं आहे. आणि जर नसेल होल्ड करत तर तुपाचं प्रमाण थोडंसं वाढवा. आता इथे मी थोडे ड्रायफ्रुट्स म्हणजे बदाम, पिस्ता, काजू असे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि आता बघा मेन कसे बनवायचे ते. आता आधी बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे इडलीचं भांडं. इडलीच्या भांड्यामध्ये आपण करायचं त्याला तूप लावून फक्त घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण करायचं, जेव्हा जेव्हा आपण nankatai बनवायची तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेला तूप लावून घ्यायचं आहे. आता एक असा तुमच्याकडे चमचा असेल, आपण आमटी किंवा वरणासाठी वगैरे वापरतो, असा एक चमचा घ्यायचा, त्याच्यात थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकायचे. आपले nankatai ही परफेक्ट एक शेपमध्ये सगळ्या येण्यासाठी ही ट्रिक वापरून बघा. आणि जो आता आपण सगळं मिश्रण तयार केलेलं होतं ते सगळं मिश्रण आपण घ्यायचं आहे आणि त्या ड्रायफ्रूटवरती असं प्रेस करून घ्यायचं आहे.
खूप सोपी परफेक्ट एक शेपमध्ये होणारी आपली ही नानकटाई आहे. त्याच्यामुळे असा गोळा वगैरे पूर्ण करा, परत छोटे छोटे त्याचे पेढे करा, कसे एवढा म्हणजे सगळा पसारा करण्यापेक्षा हे अशा पद्धतीने करा, मस्तपैकी नानकटाई तयार होते. आणि हे बघा अशा पद्धतीने एकदम ते घट्ट प्रेस करून झालं की ही आपली नानकटाई तयार झालेली आहे. आता आपण ती इडलीच्या आपल्या भांड्यामध्ये ठेवून देऊया. अशीच आता आपण दुसरी पण नानकटाई करून घ्यायची आहेत. परत एकदा मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी बनवली आहे ती. आपला जो चमचा होता तो चमचा घ्यायचा, त्याच्यामध्ये आपण थोडेसे मधोमध ड्रायफ्रूट ठेवायचे, म्हणजे ते ड्रायफ्रूट पुढच्या बाजूला आपल्या नानकटाईचे लागतात. आणि वरनं हे असं आपलं सगळं पीठ आहे नानकटाईचं ते टाकून घ्यायचं, व्यवस्थित प्रेस करायचं. वरनं त्याला एक प्लेन लेवल येण्यासाठी असं हाताने ते अलगद काढायचं, एक पूर्ण प्लेन सरफेस तयार करायचा. साईडला एक्स्ट्रा जे आलं असेल ते काढून घ्यायचं आणि अलगद आपली ही नानकटाई काढायची. हे बघा एकदम परफेक्ट अशी आपण सगळी केलेली आहे. आता इथे मी इडलीचं भांडं आहे ते आधी गरम करायला ठेवलं होतं. हे बघा असं पूर्ण रिकामं इडलीचं भांडं आहे, ते आधी मी थोडा वेळ एक 5-10 मिनटं आधी हाय फ्लेमवरती गरम करून घेतलेलं आहे. आणि आता आपण जी इडलीच्या भांड्यामध्ये जे सगळे आपल्या नानकटाई लावलेल्या होत्या त्या आपण ठेवूया आणि एकदम लो फ्लेमवरती, हां पूर्णपणे लो फ्लेमवरती ते 15 मिनटासाठी आपण शिजवून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकलेलं आहे, काही नाही टाकलेलं, फक्त असंच ते भांड्यामध्ये मी ठेवून दिलेलं आहे. एक 15 मिनटं झाली की 15 मिनटांनी तुम्ही तुमची नानकटाई बघू शकता, अगदी परफेक्ट होते. आता इथे सुद्धा मी एक छोटी ट्रिक सांगते तुम्हाला. आता नानकटाई जेव्हा कधी आपण काढतो, म्हणजे तुम्ही इडलीच्या भांड्यातनं काढा किंवा आपण कढईमध्ये केली तरीसुद्धा चालेल, लगेच ती बाहेर काढायची नाही. हे बघा ते त्याला आहे ना थोडं सेट करायचं, त्याला रूम टेम्परेचरला येऊन द्यायचं. त्याच्यामुळे हे भांड्यातनं ना आपण त्या कढईतनं किंवा आपल्या अशा इडलीच्या भांड्यातनं बाहेर काढून ठेवून द्यायची आणि तशीच ठेवायची. लगेच तिला त्या प्लेटमधनं काढायला सुरुवात करायची नाही, कारण का कधी कधी नरम असते, आपल्याला वाटतं की अजून नानकटाई आपली शिजली नाही की काय, पण आणि परत तुम्ही शिजवायला जाल नाही ती करपेल. त्यापेक्षा अशीच ती रूम टेम्परेचरला तशीच्या तशी ठेवून द्यायची. आणि बघा रूम टेम्परेचरला ठेवल्यानंतर जी ती थंड होते तेव्हा ती अशी अलगद अगदी निघते, त्याला काहीही करायला लागत नाही, अगदी व्यवस्थित निघते. आणि अशा पद्धतीने सुंदर टेस्टी अगदी तोंडात घातल्या घातल्या विरघळतील ना अशा आपल्या एकदम मस्त नानकटाई तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आवडत्या व्यक्तींना व्हिडिओ शेअर करा आणि ही recipe नक्की ट्राय करा. आणि तुमची ही अशी नानकटाई बनल्यानंतर जर तुमची अशी परफेक्ट बनत असेल एकदम तोंडात विरघळणारी, तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुमची नानकटाई कशी बनली ती. एकदम सेम सगळ्या नानकटाईची साईज आपली सेम येण्यासाठी ही मी काही ट्रिक्स दाखवलेल्या आहेत आणि पद्धतशीर असे प्रत्येक गोष्ट मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर अजून नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण लगेच सबस्क्राईब करा आणि नानकटाईची recipe आवडली असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you.